शिंदे. मी ऍक्टिवा गाडी एक 3 वर्षापूर्वी घेतलेली आहे. 20,000 21,000 भरून मी गाडी घेतली, ती गाडी नील झालेली आहे. आणि गाडी घेतल्यापासून गाडीचा एकच प्रॉब्लेम आहे की गाडी बंद पडती. मी वारंवार शोरूमला येऊन सांगतो यांना की गाडी बंद पडती, ही तेवढ्या पुरतं काम करतात. जे काम आहे ते तिथं केलं हे आतापर्यंत यांनी नाही, ही दुसरंच काम करतात. इथनं गाडी नेली की परत बाहेर पडते, परत मी इथं आणून ह्यांना ते सांगतोय की गाडीचं काम काय करत नाही ती. आता ह्यांनी 9,000 रुपये बिल काढले. 9,000 बिल काढल्याच्या नंतर बी त्यांना घोटाळा गाडीचा गावला नाही. 9,000 बिल काढून बी 9,000 बिल काढल्याच्या नंतर ही स्वतः चक्कर मारायला गेल्याच्या नंतर मिस्त्री लिहित वाटलं त्या बाई मिस्त्री आहेत. ही मिस्त्री चक्कर मारायला गेल्याच्या नंतर परत गाडी बंद पडली. मग परत ह्यांनी सांगतात की मला गाडीचं काय खराब झालं म्हणून सांगितलं मला, मॅग्नेट कॉईल खराब झाली म्हणून सांगितली. मग इतके दिवस मी बिल केलेलं आहे, मी इतके दिवस पैसे घालले आहेत, मग त्याच्यावर तुम्ही त्याचं काय केलं? आणि आता जे तुम्ही 9,000 बिल केले, मग हे कशाचं केले?
म्हणजे आजपर्यंत जे बिल केले तुमचं फक्त ते विनाकारणच बिल गेले म्हणजे?
विनाकारणच बिल केलेलं आहे. माझ्या गाडीचा एकच प्रॉब्लेम होता की त्याच्या आता ते तिथे सांगतात की
कॉईल.
कॉईल, मॅग्नेट कॉईलच खराब तिची झाली होती, पण ह्यांना त्याचा ते घोटाळाच कळला नाही आतापर्यंत. ह्याला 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 खर्च कर, त्याला खर्च कर, ह्याला खर्च कर, त्यांनी आतापर्यंत आजच घालवत घालवत तात्पुरती चालू करायची तशीच गाडी द्यायची, तात्पुरती चालू करायची तशीच द्यायची. आणि आता बी त्यांनी तीच केले. मग आता त्यांना गाडी 9,000 रुपये खर्च केल्याच्या नंतर त्यांना अजून कळालं की गाडी बंद पडती. मग मॅग्नेट कॉईल टाकल्यानंतर त्यांना कळलं की मॅग्नेट कॉईल गाडीची गेली. मग बाकीचं एवढं बिल कशाचं लावले तुम्ही? मग हे तुम्ही खोटीच बिल करताय खरंच
म्हणजे आजपर्यंत तुमची फसवणूकच करत आले.
फसवणूकच केली आहे माझी यांनी.
आता काय तुमचा निर्णय काय घेतला तुम्ही?
आता माझं म्हणणं आहे की मी ती गाडी मला ह्याच्या समोर शोरूम पाशी पेटवून द्यायची मला गाडी ती. मी वैतागून गेलो, मी ह्यांना कामगारांना वैतागून गेलो मी. आणि आल्याच्या नंतर ऐकून घेत नाहीत, काय नाही काय नाही काय नाही, हसते आपल्याकडे बघून. म्हणजे आपण त्यांना
शोरूम मॅनेजरची काय प्रतिक्रिया?
ती नवीनच आहे, त्यांना काय नाही, त्यांचं बी कोण ऐकत नाही. ही सगळे जुने, त्यांचं काय ऐकत नाही. त्यांचं काय म्हण, त्यांना मी असं सांगितलं की मला मी वार्षिक खर्च केला गाडीचा डाटा मला द्या. मी ज्या दिवशी गाडी लावली त्या दिवशी मी एकच सांगितलं की मी ह्या वर्षात 2025 पासून 24 पासून गाडीला खर्च किती केला त्याचा डाटा मला द्या. आज तागाय मला त्यांनी ते डाटा दिला नाही, मला त्याची माहिती दिली नाही. मी बाबा खर्च गाड्या किती केलाय, काय केलाय, मी वैतागून गेलोय. कारण ते गाडीशिवाय मला जायला येत नाही का, माझ्या गाडी आहे पण ते मला कुठे सवय लागली. मी 28 दिवस झाला, आज 28 दिवस झालं गाडीसाठी ह्यांच्या हेल्प करतो. आले की तेवढं पुरतं काम करते ती, आले तेवढं पुरतं काम करते ती, परत मग माग राहते, मग परत मग आपल्या कामात आपल्याला येणं येत नाही. अजून ह्यांचा शोरूमचा फोन आहे, ह्यांनी शोरूमची रेकॉर्डिंग दाखवायची, तुम्हाला आम्ही ह्या तारखेला फोन केलता की तुमची गाडी झाली सर घेऊन जावा. मॅनेजर इथं वाटलं सर तुम्ही मॅनेजर सांगताल, मॅनेजर सांगा बाकी.
मॅनेजर साहेब, तुमचे जे फिटर आहेत ते सांगतायत की कॉईलचा प्रॉब्लेम आहे आणि आजपर्यंत मग जे काही खर्च लावलाय ते सगळा म्हणजे चुकीचं आहे का?
नाही नाही, चुकीचं म्हणण्यापेक्षा कसं आहे, जो काय त्यांचा प्रॉब्लेम आहे इथं जो काय पार्ट टाकलेला आहे आपण इथं लिहिलेला आहे. त्यांचं फक्त म्हणणं कसं होतं, आता पेट्रोल मोटर ते म्हणजे ह्याच्यात मी टाकली असेल, पेट्रोल फिल्टर आपण टाकलं त्यांनी जर 8,000 6,000ला ते चेंज करायला लागतो, त्याबद्दल नाही काय. ते फक्त माझ्याकडे कसं आलं की मी पेट्रोल मोटर आधी टाकलेली आहे, मी ती डबल का टाकू, फक्त आता त्यांचा प्रॉब्लेम तेवढा आहे पेट्रोल मोटरचा, बाकी सगळं आता विचारून टाकलंय. मॅग्नेट कॉईल झाले,
मॅग्नेट कॉईल त्यांनी मला विसरून टाकली.
आता जे हे काय तुमच्यावर आरोप करतायत ते सगळे चुकीचे आहेत असं म्हणायचं का तुम्हाला?
चुकीचं नाही, ते काय म्हणतात आता फक्त त्यांचा प्रॉब्लेम आहे की एवढा बिल का झालाय. जरी त्यांना वाटतं चेक करायचं, जो काय पार्ट टाकलाय त्याचं नाव आणि त्यापुढे त्याची किंमत लिहिलेली आहे. जर त्यांना काय डाऊट आहे ते विचारू शकतात बाबा का मग आम्हाला पार्ट दाखवा टाकलं नाही, आम्ही दाखवू त्याला.
मला काय म्हणायचं,
तुमच्या समोरच तुमचं म्हणजे फिटर जो आहे तो फिटर सांगतोय की कॉईलचा प्रॉब्लेम होता. आता तुम्ही ठरवलंय की गाडी पेटवून द्यायची.
100% त्याला विचारायची. हो, 100%, 100% मी गाडी पेटवतो, तर माझं नुकसान झालं तर चालेल आणि ह्याला जबाबदार कंपनीच असेल आणि इथली मिस्त्री असत्या. कारण का ह्यांनी 9,000 रुपये खर्च करून बी चक्कर मारायला गेल्याच्या नंतर मिस्त्री दुसरा गाडी बंद पडली. मग बंद पडल्याच्या नंतर आता ह्यांनी एवढं काम करून गाडी बंद पडती का?
मॅनेजरला विचार, तुम्ही मालकाशी कॉन्टॅक्ट केलाय का नाही?
मग गाडी बंद का पडती म्हणल्यानंतर ह्यांनी काय केलं की मोटर चेक केली, मग ती मोटर खराब निघाली. म्हणजे ह्याच्या आधी मग आता जे खर्च केला ह्यात बाकीचा 9,000 खर्च झालाय, मग ते फुकटच केला ना तुम्ही. मग त्या गाडीचा एकच प्रॉब्लेम होता, फक्त गाडी बंद पडत होती, गाडी कुठं खराब झाली नाही, धडकलेली नाही, काय नाही, काय नाही,
मग आतापर्यंत जे काय आतापर्यंत तुमची गाडी दुरुस्त केली ती सगळी चुकीच्या पद्धतीनेच दुरुस्त केली म्हणजे मग
चुकीच्या पद्धतीनेच केलेली आहे. फसवणूकच झाले, फसवणूक पैसे यांनी मागे तेवढं बिल मी दिलेलं आहे. असं का ना की ह्यांनी मागे त्यांना आपण काय तर कालवा करून गेलो असं नाही. मी जर ते बाहेर देतो ह्यांना ती म्हणतात तेवढी बिल देतोय.
मग तुम्हाला असं म्हणायचं का इथल्या फिटरला गाड्या दुरुस्त करता येत नाही?
अजिबात नाही, सगळी नवीन आहे ती, कुणालाही गाड्या नीट करता येत नाही, नुसतं येड्याचा बाजार आहे. माणसं गिराकाची फसवणूक होती, 100% गिराकाची फसवणूक आहे इथं. एक सांगा अनुभव त्यांना त्यातली ते नवीन पारा सगळे सगळे बोलून घ्या आणि त्यांना किती किती अनुभव, किती कुठं कुठं त्यांचा कोर्स झाला ते विचारा. दोन मिस्त्री सोडलं नाही तर दोन मिस्त्रीच्या वर मिस्त्री सगळं अनुभवी मिस्त्री दोनच आहेत. आणि दोन मिस्त्री अजिबात कुठल्या गाडीला हात लावणार, ते कोच होतात नुसतं, नवीन पोरांच्या हातात देतात.
मॅनेजर साहेब, तुम्ही मालकाशी काय या विषयावर चर्चा केली का?
नाही, मी बोल नाही नाही आताशी बोलून झालं नव्हतं, ती मला एकदा दोनदा भेटलेले फक्त.
नाही नाही, पण 3 वर्षापासून त्यांचा प्रॉब्लेम आहे म्हणतो.
नाही नाही, ते आताच भेटलेलं मला.
3 वर्षापासून प्रॉब्लेम आपला. नाही नाही, 3 वर्षापासून प्रॉब्लेम आहे माझा गाडीचा.
मग तुम्ही तुमच्या वरिष्ठांशी काय म्हणजे संपर्क साधलाय का तुम्ही?
मी का नवीन आलोय होय?
नाही नाही, तुम्ही आता माझ्याकडे कधी आला एक दोन वेळा.
तुम्ही आता ही नवीन आलेत मॅनेजर, मॅनेजर नवीन आले, पण मी 3 वर्ष
नाही नाही, येऊ द्या.
नवीन जरी असतील तर तुम्ही तुमच्या वरिष्ठांशी काय संपर्क साधलाय का या विषयावर?
पडगावची.
आता ती गाडी पेटवून द्यायपर्यंत गेलेत म्हणल्यावर.
आता पेटवून द्यायचा प्रश्न नाही आहे ते. आता त्यांचं कसं आहे, बिलचा प्रॉब्लेम होता. आता त्यांनी मला कॉल केला बा मी आलो शोरूमला, ठीक आहे म्हणजे या म्हणलं गाडी घ्यायच्या हिशोबाने. आता बाकी काय झालं ते
आता मी शोरूमला आता मी पैसे घेऊन त्यांचं बिल
आता त्यांचं स्पष्टच म्हणणं आहे की 2 मिनिटं 2 मिनिटं
थांबा थांबा, तुम्ही थांबा.
भरायसाठी पैसे
त्यांचं स्पष्ट म्हणणं आहे की आता आम्ही गाडी पेटवून देणार आणि ह्याला सर्व जबाबदार हे कंपनी असेल.
नाही नाही, मग तसं काय असं आपण बघू ना ह्याचं काय आता.
ते नाही ते नाही ते नाही, ते आता गाडी जर त्यांनी इथं पेटवली तर त्याला जबाबदार कोण?
नाही, मी काय म्हणतोय, जर समजा तुमचा काय प्रॉब्लेम आहे, आपण ती पार्ट असेल ते टाकलंय, तुम्ही काय म्हणू शकता बा माझा तो खराब नव्हता का टाकला? आपण तुम्हाला दाखवू शकतो ना हा पार्ट खराब आहे म्हणून हा टाकलाय. जरी तुम्हाला काय ऑब्जेक्शन असेल तुम्ही बोला बा.
खराब आहे तुम्ही आता तुम्ही म्हणताय
तुम्ही मालकाशी या विषयावर चर्चा केली का की बाबा पार्टी गाडी पेटवून द्यायला आली आपल्या शो?
नाही नाही, आत्ता झालं डायरेक्ट ते.
पण आत्ता झालंय तर आत्ता तुम्ही करणार का नाही संपर्क मालकाशी?
नाही, आता मग त्यांना बोलायला लागेल ना तसं काय असेल ते.
मग बोला ना तुम्ही मालकांशी.
हो, तेच बोलू की.
तुम्ही मग ह्यांनी परत ती मोटर टाकली. ती मोटर टाकल्यावर गाडी आता खटाखट चालतीये. म्हणजे मग अडचण कशी होती? मोटरचीच. मग मोटरचेच पैसे घ्या. पैसे तुम्ही मोटरचेच घ्या, जेवढं टाकलं त्याचंच पैसे घ्या, बाकीचे पैसे कसे घ्यायचं आपण?
खरं आहे.
तुम्हाला असं म्हणायचं का की जाणून बुजून तुम्हाला त्रास देण्याच्या उद्देशानंच?
जाणून बुजूनच त्रास देतात हे दोन चार जण, जाणून बुजूनच त्रास देतात मला. हे तर जाणून बुजूनच त्रास देतोय. ह्यांनी गाडी चावी धरून ठेवली माझ्या आता. गाडी चावी धरून ठेवली यांनी. आपण काय गाडी चोरी करून आणली का? आणि लेडीज पुढे घालते ती परत. काय करते ती? ही बाजूला सरते ती आणि लेडीज पुढे घालते ती.
लेडीज पुढे कशासाठी?
आता लेडीज का चावी दिली त्यांनी? चावी ह्यांनी घेतली गाडी, गाडी ह्याच्या ताब्यात आहे, ह्यांनी लिहून घेतलंय. आणि चावी गाडीची पुन्हा करायचं त्याला? गाडी चावी कुठं आहे?
साहेब, गाडी चावी तिथं असती, बिलिंग काउंटरला चावी असते.
तुम्ही गाडी गेट पास सोडल्याशिवाय गाडी सोडता का? मग तू गाडी चावी मला का देणार तू मागा धरणं? मी तुला त्या दिवशी तो गाडी चावी मागितलं, दिली का?
मला चावी
तू काय म्हणणं मला? मॅडम कोण घ्या, मॅडम का? म्हणजे महिला अंगावर सोडते आपल्या. वरनं पैसे महिलांना पुढे घालून पैसे काढून घेतले आपल्याकडून.
महिलांना अंगावरती घालून ब्लॅकमेल करायचं तर प्रकार नाही?
100%. गाडीच्या पैसे आपण ही गाडी कामाला घेताना ही लिहून घेतो सगळं की गाडीचा तुमचा प्रॉब्लेम काय काय आहे, काय नाही, ही सगळं लिहून घेतो. मग मी त्या दिवशी आल्याच्या नंतर म्हणलं गाडी चावी द्या, गाडी चावी द्या. मला गाडी चावी त्यांनी शेवटपर्यंत दिली नाही. ही सगळं बोलतोय ती यांच्या कॅमेऱ्यात कैद होतंय आणि मी मागं आलेलं बी यांच्या कॅमेऱ्यात कैद आहे. ही माझ्या संग कसे वागल्यात ती तुम्हाला कॅमेऱ्यातच दिसणार आहे.
संपूर्ण राज्यातील ताज्या अपडेट्स पाहण्यासाठी आजच आपल्या Vishwa 24 News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.